नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मटार आणि बटाट्याची रस्सा भाजी करून दाखवणार आहे. त्याचं साहित्य मी दाखवते. इथं मी 1.5 कप मटार घेतलेत, म्हणजे हिरवा वाटाणा, 2 बटाटे घेतलेत मीडियम साईजचे. आणि आपल्याला हे फोडणीचं साहित्य दाखवते. इथं मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेत असे चिरून बारीक, 1 टोमॅटो घेतला आहे म्हणजे किसून घेतला आहे किसणीवरती. आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, आले आणि लसणाची पेस्ट, आणि इथं पावडर मसाले. हा आपले लाल तिखट जर जास्त घेतला आहे मी, मोठा चमचा 1 घेतला आहे. गरम मसाला 1 चमचा छोटा ह्या चमच्याने, आणि धना पावडर 2 चमचे हे घेतलेत, आणि 1 चमचा मी हळद घेतले. आणि इथं आपल्याला 1 तेजपत्ता लागणार आहे, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंगा घेतलेत. आणि ह्या भाजीचं सिक्रेट म्हणजे हा मॅगी मसाला. तर तुम्ही एकदा हा मॅगी मसाला ह्या भाजीमध्ये टाकून बघा आणि भाजीची चव घ्या आणि मला सांगा कमेंट करून. तर ह्यातला आपण जास्त नाही वापरणार, हे पुरं पॅकेट नाही आपल्याला लागणार आहे. ह्यातला फक्त हा 2 चमचे आपण हा मसाला घेणार आहोत. आता हे साहित्य बघून झालं आहे, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मी गॅस पेटवून घेते. कढई ठेवले गॅसवरती. तर कढई गरम झाले, मी याच्यामध्ये तेल टाकून घेते. तो तेलाचा थोडा मी जास्त वापर केला आहे, कारण कसं रस्सा भाजी असते त्याला तेल थोडं जास्त वापरलं जातं. मी 1.5 चमचा हे तेल टाकले. आता तेल गरम होऊ द्या. आता तेल गरम झालं आहे आपलं, अर्धा चमचा मी मोहरी टाकून घेतले. मोहरी थोडी तडतडू दे. आता ह्याच्यामध्ये जिरं पण आपल्याला अर्धा चमचाच टाकायचं आहे. तेजपत्ता टाकून घेतलाय, 2 लवंगा आणि हा दालचिनीचा तुकडा. आता हा कांदा घेतलेला आहे ना, तो आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा मस्त आपल्याला हा लालसर होऊन द्यायचा आहे, म्हणजे गोल्डन गोल्डन कलर. आता याच्यात आपल्याला पाव चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे. आता हा बघा, इथं बघू शकता कांद्याचा कलर बदललेला आहे. आता आपल्याला ही आले लसणाची पेस्ट घेतली ना, ती घालून घ्यायची याच्यात. आता हा किसून घेतलेला टोमॅटो आहे ना, तो आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता चवीपुरतं मीठ टाकून घेते मी. आता थोडं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता बघूया, हे बघा बारीक गॅसवर आपला टोमॅटो शिजून झालेला आहे. आता आपण जे पावडर मसाले घेतलेत ना, ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता हे मगाशी तुम्हाला मी प्रमाण सांगितलं होतं मसाल्यांचं, आणि ह्या मॅगी मसाला मी 2 चमचे घेतलेला आहे, तो छोटावाला. आता हे सगळे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. मसाले जळू नये म्हणून मी थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि हे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचे.
आता बघूया आपले मसाले शिजलेत का. आता हे मसाले इथे शिजून चांगले झालेत, बघू शकता तुम्ही, तेल मस्त सुटलेलं आहे. आता हे बटाटा आपण घेतलेला आहे ना, ह्या अशा फोड्या मोठ्या मोठ्या जरा फोडी करून घेतल्यात मी, ते आपल्याला ह्याच्यामध्ये पहिलाच बटाटा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे बटाटे शिजायला जरा वेळ लागतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. ह्या भाजीला गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे भाजी खायला पण चांगली टेस्टी लागते आणि भाजीचा कलर पण चेंज होत नाही. ह्या पद्धतीतून तुम्ही एक दिवशी भाजी बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर एक कमेंट करा. आता हे शिजू द्यायचं आपल्याला. आता बघूया आपले मसाले आणि बटाटे. या बटाट्याला मसाला चांगला मुरलेला आहे. आता हे मटार घेतलेले आहेत ना आपण, ते आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि मिक्स करून घेऊया. ह्याच्यातच थोडीशी कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि किती आपल्याला आता रस्सा पाहिजे तेवढं पाणी आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत. इथे तुम्ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता ही भाजी आपल्याला 10 ते 15 मिनटं मस्त शिजू द्यायची मीडियम गॅसवरती. तर इथे आता 10 ते 15 मिनटं झाले आहेत. आपण आपली भाजी बघूया कशी झाली ती. ही बघा मस्त आपली मटार आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवून झालेली आहे. मी आता गॅस बंद करून घेते. तर ही भाजी आपली मटार आणि बटाट्याची रस्सा भाजी, ह्याच्यामध्ये कुठलं वाटण नाही आपण केलेलं नाही, मकदमी आहे नाही काजू आहे, एकदम आपल्या घरच्या साहित्यामध्ये मटार रस्सा भाजी मी करून तुम्हाला दाखवले आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. हे बघा, बघू शकता तुम्ही. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.